नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, छत्रपती संभाजीनगर येथून छावा संघटनेतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. नुकतेच पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. त्या अनुषंगाने नुकतेच चंद्रकांत पाटील यांनी उच्च शिक्षणाच्या बाबतीत आता जी काही घोषणा केली, निश्चितच ही दिशाभूल करणारी आहे. त्यांनी जे व्हिडिओमध्ये फेब्रुवारीमध्ये जी घोषणा केली होती, त्याच्यामध्ये BCS, BBA, BSc computer हे सुद्धा उच्च शिक्षणामध्ये येतात. तरी माझी उच्च शिक्षण तंत्रमंत्री यांना अशी विनंती आहे की उच्च शिक्षण म्हणजे आजच्या काळामध्ये फक्त इंजिनिअरिंग आणि मेडिकल नव्हे, तर BBA, BCS, BCS computer या फॅकल्टीच्या ॲडमिशन्स ऑलमोस्ट फुल होत आलेल्या आहेत आणि त्याची जी एक दरवर्षाची फी ही त्या मानाने कमी आहे. तरी आमची ह्या व्हिडिओद्वारे उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांना अशी विनंती आहे की त्यांनी याचा GR लवकरात लवकर काढावा व या फॅकल्टीला घेणाऱ्या ॲडमिशनसाठी ज्या विद्यार्थिनी आहेत त्या वंचित राहू नये याची त्यांनी दक्षता घ्यावी. नसता येणाऱ्या दिवसात भविष्यामध्ये जर त्यांचं नुकसान झालं तर छावा संघटनेतर्फे पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात येईल. तरी त्यांनी ही काळजी घ्यावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.